नमस्कार, आपले सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत. वरिष्ठ कर्मचाऱ्यांसाठी 2025 मध्ये महागाई भत्ता वाढ. सरकारी वरिष्ठ कर्मचारी आणि निवृत्ती वेतनधारकांना जास्त वेतन मिळेल अशी मोठी आनंदाची बातमी पुढे आलेली आहे. ती आपण जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि ही मोठी बातमी आपल्या सर्व मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, वरिष्ठ कर्मचाऱ्यांसाठी महागाई भत्ता वाढ 2025 सुरू होतात. सरकारी वरिष्ठ कर्मचारी आणि निवृत्त कर्मचाऱ्यांना आर्थिक मदत मिळणार आहे. केंद्र सरकारने वरिष्ठ कर्मचारी आणि निवृत्त कर्मचाऱ्यांसाठी महागाई भत्ता वाढवण्यास अधिकृतपणे मान्यता दिली आहे. वाढती महागाई आणि राहणीमानाच्या खर्चाच्या चिंतेमुळे हे पाऊल उचलण्यात आले आहे. ज्यांनी आपले जीवन सार्वजनिक सेवेसाठी समर्पित केले आहे त्यांना दिलासा देण्यासाठी. महागाई भत्त्यात वाढ केल्याने केवळ मासिक टेक होम पगार वाढणार नाही, तर पेन्शनची रक्कमही वाढेल, ज्यामुळे सरकारी पेन्शनवर अवलंबून असलेल्या ज्येष्ठ नागरिकांना दीर्घकालीन फायदे मिळतील. 2025च्या महागाई भत्त्यात वाढ करण्याबद्दल तुम्हाला जे काही माहीत असणं आवश्यक आहे ते आपण या व्हिडिओमध्ये घेऊन आलेलो आहोत. महागाई भत्ता DA म्हणजे काय आणि ते का महत्वाचे आहे ते जाणून घ्या. महागाई भत्ता सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांना दिला जाणार आहे. खर्च संचालन भत्ता आहे. तो वर्षातून दोनदा, सामान्यतः जानेवारी आणि जुलैमध्ये भारतीय ग्राहक किंमत निर्देशांकावर आधारित सुधारित केला जातो. हे कर्मचाऱ्यांना महागाईपासून संरक्षण देते. मूळ पगाराच्या टक्केवारी म्हणून दिले जाते. सरकारी पेन्शन घेणाऱ्या पेन्शनधारकांना देखील लागू. आर्थिक निर्देशांकावर आधारित द्वैवार्षिक पुनरावलोकन केले जाते. अलीकडच्या काही महिन्यात महागाई दरात वाढ होत असताना 2025 साठी महागाई भत्त्यात वाढ हा सर्व विभागांसाठी बहुप्रतीक्षित निर्णय बनला आहे. 2025 मध्ये वरिष्ठ सरकारी कर्मचाऱ्यांसाठी महागाई भत्ता वाढ. मित्रांनो, केंद्र सरकारने महागाई भत्त्यात 4% वाढ केली आहे, ज्यामुळे पात्र वरिष्ठ कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी एकूण महागाई भत्ता हा 50% झाला आहे. हे नवीन दर 1 जानेवारी 2025 पासून लागू झाले आहे आणि आगामी पगार आणि पेन्शन स्लिपमध्ये ते दिसून येईल. प्रमुख मुद्दे: 1 जानेवारी 2025 पासून प्रभावी. नवीन दर 50%, 46% वाढ. लाभार्थी केंद्र सरकारचे वरिष्ठ कर्मचारी आणि निवृत्तीवेतनधारक. अंदाजे लाभार्थी 48 लाखहून अधिक कर्मचारी आणि 67 लाख पेन्शनधारक. तर पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.